बोलू. येणाऱ्या काही वेळापासून डिवायडरनी त्रस्त असणारे लोक आणि अ, बाल लेकरं शाळेला जात असताना त्यांची फार फजिती होत होती. इव्हन इथं बजाज हॉस्पिटल समोर पेशंट लोकांना यायला खूप त्रास होता. तर त्यावेळेस aim आय एम जे आहे तर आपल्या भूमिकेमध्ये आली. त्यांनी imtiyaz जलील साहेबांच्या आदेशावर येऊन दोन्ही डिवायडर काढण्याचे काम केले. अ, तुरंत डिवायडर बंद केलेल्या दुसऱ्या दिवशी aim आय एमने जे आहे तर आप- आपले पत्रव्यवहार महानगरपालिका वगैरे सगळ्या ठिकाणी देऊन आणि लवकरात लवकर त्यांच्या आदेशाचं पालन करून डिवायडर खोलून लोकांच्या समस्यावर हल केला. आणि अ, त्याच्या अगोदर जे आहे तर लेकरांची जी समस्या होती जाण्या येण्यासाठी, गुडलक हॉटेलच्या कॉर्नरचा जो डिवायडर आहे, सगळ्यात अगोदर aim आय एमनी तो शब्द दिला, तो डिवायडर खोलून ते पालन केलं. आणि आज aim आय एमनी दुसरं डिवायडर खोलून त्यांच्या शब्दाचं पूर्ण पालन करून पूर्ण जोशमध्ये भूमिका आपली निभावली आणि लोकांना होणाऱ्या समस्यावर अ, नेहमी aim आय एम आपल्याच लेवलमध्ये काम करत आहे. याच्यासाठी अ, वार्ड क्रमांक एकशे पंधरा किंवा प्रभाग मधल्या सगळ्या नागरिकांचं imtiyaz जलील साहेबांचं मनापासून धन्यवाद पण करतो.
aim आय एम के तरफ से हमने imtiyaz जलील साहब का बहुत बड़ा शुक्रिया अदा कर रहे हैं. हमारे लिए उन्होंने इतनी मदद की है, हमने उनके वास्ते भी बहुत बड़ा धन्यवाद.